Audio Jungle. Audio Jungle.
तुमचं नाव बी ओके.
दत्ताभाऊ पाटील गोरडे, पैठण विधानसभा क्षेत्रातील सोलनापूर गावामध्ये आता कापसाचा हंगाम या ठिकाणी चालू आहे. कापसाचा हंगाम चालू असताना शेतकरी आपला कापूस व्यापाऱ्यांना देत असताना या ठिकाणी बीडचा एक व्यापारी त्याने वजन काटा त्याचा जे होता त्यामध्ये क्विंटल मागे जवळपास 25 किलोचा फरक त्या काट्यामध्ये करून अनेक शेतकरी बांधवांची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. आणि ती फसवणूक केली त्यानिमित्ताने सोलनापूर गावातील सर्व शेतकरी बांधव आज पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणी पोलीस प्रशासनाने सांगितलं की आम्ही FIR करू, परंतु आमची सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मागणी असेल की यात तात्काळ तपास करून त्या व्यापाऱ्याला या ठिकाणी जेरबंद केलं पाहिजे. ही मागणी सर्व शेतकऱ्यांची आहे आणि शेतकऱ्यांची जी फसवणूक झाली या फसवणुकीतून त्यांची सोडवणूक केली पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव उपस्थित झालेलो आहोत.
बोला.
गोरख लांडे कापूस आमच्या गावात खरेदी करायसाठी आला होता आणि खरेदी करी असताना 10 क्विंटल कापूस होता. 10 क्विंटल कापूस असताना काटा झाल्यानंतर तो 6.5 क्विंटल भरला. त्यानंतर मला त्याच्यावर संशय आला. त्यानंतर मी जिनिंगला गाडी त्याची धरली आणि गाडी धरल्यानंतर तिचं मोजमापन केलं. मोजमापन केल्यानंतर मला त्याच्या काट्यात संशय आला. काटा संशय आल्यानंतर मी तो काटा घेऊन HM टेलरकर काटा चेक केला आणि नंतर काटा अधिकारी येऊन त्या काट्यामध्ये मोबाईल कंट्रोल निघलं. त्यानंतर आम्ही पोलीस ठाण्यात जाऊ.